अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, आपला आजचा विषय काय आहे? छतावर, आपल्या घरच्या छतावर किंवा आपल्या घरच्या टेरेसवर ह्या तीन गोष्टी, ह्या तीन वस्तू ठेवणे खूप खूप अशुभ आहे मित्रांनो. हे बघा, आपण ह्या तीन वस्तू जर घरामध्ये ठेवल्या तर आपल्या घरातील सुख नाहीसे होऊन जाईल, आपल्या घरात सुख राहणार नाही मित्रांनो. आपल्या घरामध्ये पैशाची विल्हेवाट होईल, आपले पैसे घरातील पाण्यासारखे वाहून जाईल मित्रांनो. आणि आपल्या घरातील जो धनसंपत्ती पैसा आपण कमवलेला आहे त्याची विल्हेवाट लागेल. त्यामुळे ह्या तीन वस्तू आपण टेरेसवर, आपल्या गच्चीवर कधीही ठेवू नका मित्रांनो. हे बघा, त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. आणि व्हिडिओला एक लाईक करा मित्रांनो, तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप खूप आनंदाची गोष्ट आहे मित्रांनो, एक लाईक करा. चला तर आपल्या विषयाकडे आपण आता वळणार आहोत. हे बघा, आपण वास्तुशास्त्रानुसार घरच्या छतावर घरच्या छतावर किंवा घरच्या आपल्या टेरेसवरती किंवा आपल्या घरच्या गच्चीवर काही वस्तू ठेवणे खूप खूप अशुभ आहे मित्रांनो. चुकूनही चुकूनही ह्या वस्तू आपण घराच्या घरच्या छतावर ठेवू नका मित्रांनो. हे बघा, वास्तुशास्त्रानुसार जर कोणी ह्या वस्तू आपल्या टेरेसवर, आपल्या घरच्या छतावर जर ठेवल्या तर त्यांची संपूर्ण कुटुंबावर त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर विपरीत परिणाम दिसू लागतील मित्रांनो. त्यांच्या पैशाची त्यांना टंचाई येईल मित्रांनो, पैशाच्या समस्या त्यांना उद्भवेल, त्यांना पैशाच्या अनेक समस्यांना सामोरे जावे लागेल मित्रांनो. हे बघा, मग आपणच म्हणतो ना, माझ्यासोबत असं का होतं, माझ्यासोबत असं का घडतं, पण आपण या छोट्या छोट्या चुका करत असतो बघा, त्यामुळे आपल्यासोबत असं होतं मित्रांनो. हे बघा, बरेच लोक बरेच लोक आपल्या घरच्या छतावर रद्दी, हां आपली रद्दी जी आहे मित्रांनो, आपल्या मागील वर्षाचे मुलांचे आपले पुस्तके आहे बघा, पुस्तक आहे, वह्या आहे त्यांच्या, ते आपण काय करतो, अजिबात आपण ह्या रिकामे सामान जे आहे मित्रांनो गच्चीवर ठेवू नका. आपण काय करतो, आपल्या घरामध्ये खूप पसारा झालेला आहे, विशेषतः महिलांना सांगणार आहे मी. हे बघा महिलांनो, आपल्या घरामध्ये जास्त पसारा झालेला आहे, आपल्या घरामध्ये जास्त रद्दीचे सामान आहे, आपल्या घरामध्ये वह्या आहे, पुस्तके आहे, रिकामे बॉक्स आहे, रिकाम्या बूट चप्पल आणि तुटलेली भांडे. हे बघा मित्रांनो, तुटलेली भांडे किंवा फुटलेली भांडे, रिकाम्या वह्या, पुस्तक, रद्दी, हे रिकामे जे भांडे, भंगार सामान जे आहे मित्रांनो, आपण काय करतो, घरामध्ये खूप पसारा झालेला आहे, घरामध्ये जागा नाही आहे, महिला काय करतात, घरामध्ये जागा नाही तर आपण वरती गच्चीवरती टाकून देऊ ना, काय होणार आहे? आपले सहजपणे आपण सांगतो काही होणार नाही, काही होणार नाही आहे मित्रांनो. पण आपल्याला हळूहळू आपल्या पैशाची विल्हेवाट लागेल, आपल्याला आर्थिक संकट आपल्यासमोर येऊ शकतो, आपल्या आर्थिक संकटाचा सामना आपल्याला करावा लागू शकतो मित्रांनो. त्यामुळे आपल्याला हे सामान हे सामान आपले बिगर कामचे जे भंगार सामान आहे बघा मित्रांनो, कधीही कधीही गच्चीवर ठेवू नका, कधीही आपल्या घरच्या छतावर आपण हे सामान टाकू नका, कारण की आपल्याला घरामध्ये राहाडा पसारा झाला की आपण टाकून देत असतो. त्यामुळे मी महिलांना, विशेष करून महिलांना सांगणार आहे, हे भंगार सामान आपण भंगारमध्ये टाका किंवा आपण कचऱ्यामध्ये टाका किंवा आपण कुठेही त्याला एक जागा एक ठिकाण करा महिलांनो, पण वरती टेरेसवर वरती गच्चीवर तर अजिबात ठेवू नका. हे बघा, त्याच्यानंतर काय आहे, आपल्या घरच्या छतावर जुने कचरे जुने कागद तर अजिबात ठेवू नका. हे खूप खूप अशुभ आहे बघा मित्रांनो. आपण काही नाही, आपण उचलू आणि टाकून देऊ, हे अशुभ परिणाम आपल्या घरात शिरतात, अशुभ परिणाम आपल्या घरात विपरीत परिणाम येतात बघा. त्यामुळे आपण ह्या रिकामे पसारा आहे आपण गच्चीवर सुद्धा ठेवायचं नाहीये हे बघा. आणि वास्तुशास्त्रानुसार आपण छतावर आपण जर ठेवलं तर आपली जी देवी आहे मित्रांनो, ती देवी रागून जाईल आपल्या घरामध्ये. असा पसारा बघून आपल्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ देवी येत असते, लक्ष्मी येत असते, ती कधीही येणार नाही आणि ती रात्रीसुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आणि तिने जर हा पसारा हा राहाडा जर दिसला, त्यांना हा पसारा जर दिसला, रिकामे विनाकारणाची भांडे पसारे जर दिसले तर ती घरात कधीच प्रवेश करत नाहीये मित्रांनो. त्यामुळे आपण हे कामे करायची नाहीये. आणि वास्तुशास्त्रानुसार आपली लक्ष्मीला आपल्याला नाराज करायचं नाहीये. हे बघा, लक्ष्मी आर्थिक संकटांचा सामना आपल्याला करावा लागतो. बराच बरेच वेळी घरच्या गच्चीवर विविध प्रकारचे आपण झाडे लावतो बघा मित्रांनो. अशा परिस्थितीत कोणत्याही काळजी घेणे आपल्याला खूप महत्त्वाचे आहे. आपण का झाडे लावत असतो, पण आपल्या घरातील, आपल्या अंगणातील, आपल्या छतारातील हे बघा आपण काय करत असतो, प्रत्येक झाडे लावत असतो, पण तुळशी माता जी आहे, आपली तुळस जी आहे, जी अंगणात दरवाजा, आपले मेन गेट मेन दरवाजा आहे त्यासमोरच ती तुळस चांगली दिसते. त्यामुळे आपण गच्चीवर कधीही तुळशीचे झाड लावू नका महिलांनो. आपण हे तुळशीचे झाड आहे ना, आपण मेन गेटवरतीच लावायला पाहिजे. मेन गेट म्हणजे दरवाजा समोर आपले, इकडे तिकडे गच्चीवर सुद्धा कुठेही हे झाड लावायला नको. त्यामुळे तुळशी माता कधीही आपल्या घरावरती संकट येऊन देत नाही. त्यामुळे आपण मेन गेट मेन दरवाजा जो आहे त्यासमोरच आपण तुळशीचे झाड लावा महिलांनो. आणि आपल्याला सवय असते छतावरती झाडे लावायची, आपल्या गच्चीवरती झाडे लावायची, लाव लावू शकता तुम्ही, पण तुळस ही गच्चीवरती अजिबात ठेवू नका. आणि एक जे आहे हे बघा महिलांनो, एक झाड असं आहे, ती पपई, पपईचं झाडसुद्धा आपण कुंड्यांमध्ये वर टेरेसवर लावत असतो, पण हे पपईचं झाड असं आहे महिलांनो मित्रांनो, आपण कधीही हे गच्चीवर कधीही ठेवू नका, कारण की पपईचे जे झाड आहे तिचे जे खोड आहे, जी सुरुवात आहे, जे खोड असते मध्ये पोकळ असते बघा महिलांनो मित्रांनो, ती पोकळ असते, त्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्या घरामध्ये बी पोकळ होऊ शकतो, म्हणजे आपल्या घरातील पैसा निघून जाऊ शकतो, आपल्याला आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे हे पपईचे जे झाड आहे ते गच्चीवर अजिबात लावू नका मित्रांनो. आणि हे बघा घरच्या आजूबाजूच्या घरच्या जो आपला परिसर आहे, घरचा जो आजूबाजूचा जो परिसर आहे, जो आपले गार्डन सुद्धा असू शकतं, तिथेही सुद्धा आजूबाजू घरच्या आजूबाजूला समोर कुठेही तू हे पपईचे झाड लावू नका, कारण की ते मध्ये पोकळ असते, त्यामुळे आपल्या घराला आपल्या घरामध्ये पैशाच्या समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागू शकतो मित्रांनो. त्यामुळे पपई तर अजिबात टेरेसवरती सुद्धा लावू नका महिलांनो, आणि घरच्या आजूबाजूला सुद्धा पपईचे झाड आपण लावणे टाळायचे आहे. आणि हे बघा त्यामुळे आणि चपला, हे बघा विशेष करून चपला सुद्धा आपण गच्चीवर टाकत असतो. गच्चीवर ह्या चपला, फाटलेल्या चपला, बूट बूट चप्पल आहे त्या सुद्धा गच्चीवर ठेवायच्या नाही, आपण आपण त्याला कचऱ्यामध्ये टाकून द्या महिलांनो. कधीही गच्चीवर हे रिकामे सामान, चपला, बूट, चप्पल कधी अजिबात ठेवायचे नाही. आणि हे बघा विशेष करून आपल्या कुंड्यांमध्ये झाडे बघा आपण लावलेले असते, ते झाड सुकून जातात, ते झाड सुकलेले असतात, मग त्यांच्या कोंड्यासुद्धा कोरड्या होऊन जातात, त्यामुळे आपल्या घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी पसरू शकते बघा महिलांनो. त्यामुळे आपण हे गच्चीमध्ये जर हे कुंड्यांमध्ये जर झाड लावलेले असेल, ते जर सुकलेले असेल, त्यांचे मधले आळे ते जरा सुकलेले असेल, झाडे सुकलेले असेल, ते सुद्धा अजिबात आपण गच्चीवरती ठेवायचे नाही, आजच्या आज आपण काढून टाकायचे आहे. त्यामुळे नि निगेटिव्ह वातावरण पसरतं मित्रांनो. त्यामुळे आपल्या घरातील सदस्यांच्या डोक्यामध्ये सुद्धा निगेटिव्ह वातावरण पसरतं, घरातील वातावरण सुद्धा निगेटिव्ह होतं मित्रांनो. त्यामुळे हे हे झाड सुकलेले झाड सुद्धा आपल्याला गच्चीवर ठेवायचं नाही, रिकामा राहाडा पसारा सुद्धा आपल्याला गच्चीवर ठेवायचं नाही महिलांनो. घरातून काढला आणि गच्चीवर टाकला असे करायचं नाही. आणि ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.